साईबाबांच्या आशीर्वादानं राज्याची सेवा करायची संधी मिळालेली आहे आणि ग्रामविकाससारखं महत्त्वाचं खातं आज भारतीय जनता पक्षानं माझ्यावर जबाबदारी दिली आहे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी साईबाबांनी ताकद शक्ती द्यावी अशा पद्धतीची विनंती साईबाबाच्या चरणी केलेली आहे आणि आता राज्याचं ग्रामविकास खातं ताकदीनं चालवावं अशा पद्धतीचं चालवण्याची शक्ती मिळावी अशी प्रार्थना साईबाबाच्या चरणी केली आणि साईबाबा नक्की ते बळ ताकद देतील जनतेचा आशीर्वाद तर सोबत आहेतच आणि जो राज्याचा गाडा पुढं घेऊन जात असताना जो संकल्प आदरणीय देवेंद्रजींनी केलेला आहे तो संकल्प पुढं घेऊन जाऊ आम्ही सगळेच मंत्री म्हणून आदरणीय व्ही पाटील साहेब आमचे नेते म्हणून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सोबत काम करतो सगळे मिळून राज्याचा गाडा पुढून नेऊ आणि राज्य विकासाकडे घेऊन जाऊ आनंद तर नक्की आहे गेल्या पंधरा वीस वर्षापासूनचा जो संघर्ष आहे आणि हा संघर्ष करत असताना कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना एका सामान्य कुटुंबातला मुलगा येतो वीस वर्ष आमदार होतो आणि आता ग्रामविकास मंत्री म्हणून राज्याचं राज्यामध्ये काम करायची संधी मिळते आनंद मलाही आहे आणि माझ्यासोबत ज्या जनतेनं मला गेल्या वीस वर्षापासून आशीर्वाद दिले त्या जनतेलाही मनापासूनचा आनंद आहे आणि सगळेच आनंदानं स्वागताची तयारी करतात सरकारला घेरण्याचा विषय येऊ शकत नाही कारण आदरणीय देवेंद्रजी गृह खातं चालवत आहेत मुख्यमंत्री महोदयांचं बारकाईनं लक्ष आहे आणि मी खात्रीनं सांगतो की संतोष रावांच्या कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका आदरणीय देवेंद्रजी घेतील आणि शंभर टक्के त्या कुटुंबाला न्याय मिळेल मी पण तुमच्यासारखंच मीडियातनं वाचते अशी काही रेसिपीच नाही